नमस्कार, SK9 Yeola न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे आणि आता एक ब्रेकिंग बातमी आपण SK9 Yeola न्यूजवर पाहत आहोत. दोन कंटेनर व छोटा हत्ती पिकअप वाहनाच्या तिहेरी विचित्र अपघातात एक जण ठार तर एक जण गंभीर जखमी झाल्याची माहिती आता सर्वात आधी आपण SK9 Yeola न्यूजवर पाहत आहोत. नाशिक छत्रपती संभाजीनगर राज्यमार्गावरील येवला तालुक्यातील अंदरसूल येथील काळामाता या ठिकाणी कंटेनरने एकमेकांना कट मारण्याच्या नादात छोटा हत्ती मालवाहू वाहनाला धडक बसल्यानं या अपघातात छोटा हत्ती मालवाहू वाहन चालक जागीच ठार झाला असून एक जण गंभीर जखमी झाल्याची घटना घडली आहे. किरण रावसाहेब भोसले असे मृत वाहन चालकाचे नाव असून भूषण दाभाडे असे जखमी व्यक्तीचे नाव आहे. जखमीला पुढील उपचारासाठी कोपरगाव येथील रुग्णालयात पाठवण्यात आले आहे. या अपघातामुळे नाशिक छत्रपती संभाजीनगर राज्य मार्गावरील वाहतुकीचा खोळंबा झाल्यानं लांबच लांब रांगा लागल्या होत्या. दरम्यान येवला तालुका पोलीस तथा अंदरसूल येथील युवकांनी ही वाहतूक सुरळीत केली. मृतदेह शवविच्छेदनासाठी उपजिल्हा रुग्णालय येवला या ठिकाणी पाठवण्यात आले असून या घटनेचा पुढील तपास येवला तालुका पोलीस करत आहेत. SK9 Yeola न्यूजसाठी दीपक सोनवणे, येवला.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Atal dental clinic. Root canal, smile designing, cosmetic and laser dentistry, digital X-ray, लहान मुलांचे रूट कॅनॉल, दंतरोगाविषयी सर्व अत्याधुनिक सुविधा. फोनवरील बुकिंगमुळे प्रतीक्षेचा कालावधी अत्यल्प. ठिकाण अट्टल दातांचा दवाखाना, कापड बाजार, मेन रोड, येवला.